आजच्या एका घटनेनं सत्ताधाऱ्यांची लबाडी उघड झाली आणि त्याचवेळी जरांगेंची ताकदसुद्धा दिसून आली. नेहमी सत्ताधारी या विरोधकांना दबकून असतात. महत्त्वाची विधेयकं किंबहुना त्यांना हवी ती विधेयकं मंजूर करून घ्यायची असतील तर विरोधकांना या लोकसभेतून विधानसभेतून बाहेर कसं हाकलता येईल याच्या प्रयत्नात असतात. गेल्या वेळी तर पोलिसांना भरमसाठ अधिकार देणारी विधेयकं मंजूर करून घेण्यासाठी अनेक खासदारांना लोकसभेतून निलंबित करण्यात आलं. पण आता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक उलटीच परिस्थिती दिसत आहे. विरोधक काही सांगायला तयार नाहीत आणि सत्ताधारी म्हणतायत तुम्ही बोललंच पाहिजे. एवढंच नव्हे तर त्यासाठी त्यांनी विधानसभेमध्ये गोंधळसुद्धा घातला. म्हणजे ही परिस्थिती का निर्माण झाली? ही परिस्थिती निर्माण झाली लोकशाही आणलीच पाहिजे असा आग्रह धरायची गरज सत्ताधाऱ्यांना पडली आणि त्याचं कारण म्हणजे जरांगेंचं आंदोलन. जगभर शेतीची शेतकऱ्यांची पिळवणूक करून उद्योगधंदे वाढले. भारतातसुद्धा हेच घडलं, अजूनही घडतं आहे. त्यामुळं शेती इथली नेहमी तोट्यात आहे आणि शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची पाळी आली आहे. शेतीवर भागत नाही तेव्हा खेड्यातला तरुण उद्योगाच्या मागं, व्यवसायाच्या मागं किंवा नोकरीच्या मागं लागतो. पण भांडवलदारी धोरणामुळे देशात बेरोजगारी वाढत गेली आणि त्यात या दहा वर्षात तर मोदी शासनानं कहरच केला. दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी निर्माण करणार असं सांगून सत्तेवर आले, पण काही लाखामध्ये सुद्धा त्यांना नोकऱ्या निर्माण करता आल्या नाहीत. उलट जी एस टी किंवा नोटाबंदी अशा धोरणामुळे त्यांनी आहे ते उद्योगधंदे बंद पाडले. फक्त अदानी अंबानींचा व्यवसाय वाढत राहिला, किंबहुना व्यवसाय न वाढता नफा वाढला. इथल्या बेरोजगारीचं कारण जागतिकीकरण आणि भांडवलदारी धोरणे, सत्ताधाऱ्यांचे चुकीचं नियोजन हे आहे. पण ते लक्षात न घेता लोकांनी तिसराच विचार करावा म्हणून हे सर्व खापर राखीव जागावर फोडण्यात आलं आणि राखीव जागा ठेवाव्यात आणि ठेवू नयेत याच्यावरूनच वांदं आंदोलनं सुरू राहिली. मराठा विरुद्ध ओबीसी वाद वाढवायचा आणि पुन्हा सत्ता मिळवायची हा सत्ताधाऱ्यांचा डाव, पण आता तो त्यांच्या अंगलट आलेला दिसतो. कारण जरांगेसारखा नेता मराठा समाजाला मिळाला आणि त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे चिकाटीनं आंदोलन उभा केलं, लोकांचा विश्वास संपादन केला आणि आता त्या आंदोलनावरती मार्ग काय काढायचा याचं उत्तर सत्ताधाऱ्यांना सापडत नाही, म्हणून ते म्हणतायत की मविआच्या लेखी भूमिकेसाठी आम्ही आक्रमक आहोत आहोत. जरांगे उपोषणाला बसले तेव्हा सत्ताधाऱ्यांनी त्यांना काही आश्वासनं दिली. आता ते आश्वासनं पूर्ण करण्याचं काम सत्ताधाऱ्यांचं आहे. ते म्हणतायत विरोधकांनी आपलं मत सांगावं आणि ते सुद्धा लेखी स्वरूपात द्यावं. खरं म्हणजे हा विनोदाचाच भाग आहे. विरोधकांनी आपलं मत मांडलं पाहिजे हा आग्रह कशासाठी? आपल्या देशाचे पंतप्रधान तर मन की बात करतात, ते कोणत्याही वार्ताहराशी बोलत नाहीत, कोणत्याही वार्ताहराच्या प्रश्नाचं उत्तर देत नाहीत. आणि इथं मात्र आता विरोधकांनी मत मांडावं असा आग्रहच सत्ताधारी धरत आहेत. सातत्य, चिकाटी आणि प्रामाणिकपणा या जोरावर जरांगेने एवढं मोठं आंदोलन उभा केलेलं आहे. त्यांना आवरणं सत्ताधाऱ्यांना आता अशक्य बनलेलं आहे आणि म्हणून ते धावपळ करतायत आणि विरोधकांना म्हणतायत तुम्हीसुद्धा मत मांडा, म्हणजे तुमचं मत मांडा म्हणणं अशी लोकशाही ते देत आहेत. नुसतं नव्हे तर सक्तीची लोकशाही द्यायला लागलेली आहेत. तुम्ही मत मांडलंच पाहिजे असा आग्रह त्यांनी धरला आहे आणि त्यासाठी विधानसभेचं कामकाज बंद पाडलेलं आहे. म्हणून हा एक विनोदाचाच भाग आहे असं म्हणता येईल. मुख्यमंत्र्यांनी एका समाजाची भेट घेतली तर दुसऱ्या समाजाला उपमुख्यमंत्री भेटले, त्यांनी काय चर्चा केली ती विधानसभेत सांगा, ही मागणी विरोधकांनी लावून धरलेली आहे. ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष वाढावा आणि त्याचा गैरफायदा आपल्याला निवडणुकीत घेता येईल असाही सत्ताधाऱ्यांचा विचार आहे. एक मात्र खरं, जरांगेंच्यामुळेच विरोधकांनासुद्धा बोललंच पाहिजे अशी सक्ती होत आहे.